दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस व पंचवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी श्री टेके I clinic multi speciality hospital, Vijapur नाका, सोलापूर व नई जिंदगी येथील जामिया मस्जिद, भीमाशंकर नगर, सोलापूर येथे सुमारे बहात्तर लोकांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यामध्ये चौदा ऑपरेशन पेशंट यांची शस्त्रक्रिया श्री टेके I clinic multi speciality hospital यांच्यामार्फत ऑपरेशन करण्यात येणार आहे. सदर शिबिरात श्री संतोष लिगाडे, शरणू शेंडगी, प्रभाकर कांबळे, महबूब व संतोष जानराव, ज्येष्ठ नागरिक नौशाद मुजावर आदी हॉस्पिटल स्टाफ यांच्या सहकार्य लाभला व तसेच स्थानिक मस्जिदचे प्रमुख उस्मानभाई शेख व त्यांचे सहकार्य सलीम मौलाना, इस्माईल सय्यद, इक्बाल शेख, अशफाक शेख, बाबूभाई नदाफ व त्यांचे सर्व टीम या शिबिरात खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केले व तसेच ज्येष्ठ पत्रकार यांचा मोलाचा सहभाग होता. सदरची माहिती सुफियान भाई मणियार यांनी दिली आहे.
व्हिडिओ चालू आहे.